Hello guys, good afternoon. स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज आज बघा दुपारी आता आता आम्ही आलो आपल्या फार्म हाऊसवर. तर बघा गहू जे एक दोन लाईन होतं ते काढायचं होतं, ते पप्पांनी काढले. सकाळी लवकर आले होते. बघा इकडं आता जेवायला बसलो आम्ही. तिकडे जेवायला आम्ही तिकडे काय केलो, जेवत बसलो नाही, डायरेक्ट डबा घेऊन इकडंच आले सगळेजण जेवूया म्हटलं बसून.
दा ताट घ्या. हा शेतातच.
हां शेतातच. तर बघा अजय पण आलाय, आम्ही तिघंजण आलो आत्ता. आणि पप्पा सकाळी लवकर आले होते. ते बाकीचं गहू बघा सगळं काढून ठेवले त्यांनी, दोन लाईनी राहिलेले ते. आणि आता पेंड्या फक्त बांधायच्या आहेत आणि दुपारी मग मशीन येणार आहे मळणी करायला. त्यामुळे त्यामुळे आज सगळीच मळणी होणार आहे, हरभरा पण आणि गहू पण.
हम्म.
तर चला आता जेवतो पटकन आणि मग लागायचं आहे कामाला. हे बघा दही आहे, गोड दही, हे साखर नाही याच्यात, खरडा आहे, हे आपलं शेंगदाण्याची चटणी, परत परत इकडं आमटी आहे, पालकची आमटी, भात पण आहे.
बिन साखरेचं खरड्यासाठी.
आणि ही आमटी आपली येळवणीची, हां हां ती आहे.
हम्म. ये येळवणीच्या आमट्या मला आवडत्या. इथं पालकच्या आमटी आणि भात एकत्रच करून आणलाय.
हे बघा हे पालकची आमटी भात एकत्र करून आणल्या मम्मीनं.
हा
आणि आजी इकडे जेवायला लागलाय बघा.
चला इकडं काका जेवायला लागल्यात.
तर या जेवायला तुम्ही पण. पप्पांचं पण झालं आता जेवण, त्यांना पहिला आल्याला वाढलं.
हा आणि काकांनी काय केलं सांग की तिकडं राहिलेलं गहू त्यांनी काकांनी सगळं कापून बसल्यात आता.
हम्म.
तर आता जेवाय वाढतो आणि मग तिकडं आम्ही पेंड्या बांधायला जाणार आहे तिघं. घरचा डबा इथं आणला रे. किती वाजल्या आता?
गव्हाची तीन वाजायला आले आता, अडीच वाजल्या.
जेवण उठलो आपण आत्ता, अडीच वाजल्या. चला मग आता चला.
इकडं आता हे पप्पांनी काढून ठेवले, तर त्याला आता आम्ही बांधून पेंड्या करून तिकडं आता नेऊन ठेवणार आहे. म्हणजे मशीन आली की लगेच मळणी चालू होईल. आणि मम्मी बघा इकडं उंब्या गोळा करायला लागल्या, सगळ्या ज्या खाली पडलेल्या असतात ना त्या उंब्या गोळा करायला लागल्या बघा. म्हणजे गहू कसं असते गाईज, आता आपण खरं कष्ट कसं असते ते आपल्याला कळते जेव्हा आपण स्वतः करतोय. त्यानंतर त्या त्याशिवाय आपल्याला त्या वस्तूची जाण कळत नाही गाईज. आता गहू आपण पेरले बघा, तेव्हा आपल्याला गव्हाची किंमत कळते.
म्हणून ताटात जेवण लागतंय तेवढंच घ्यायचं, बाहेर जाऊ द्या या घरात असू द्या, कुठं कुणाच्या घरी कार्यक्रमाला पण गेलं तर ताट ताट भरून फेकू नका.
हां म्हणून हम्म हां हां
आणि आम्ही तर कधीच फेकत नाही, लागेल तेवढंच बाहेर पण घेतो आणि घरात पण तसंच.
हां
पोट भरून खायचं पण जरा जरा लागेल तसं घ्यायचं, पण वंदन ताटात टाकायचं नाही.
तसं घ्यायचं. हां तर बघा गाईज, शेतकऱ्यांना खरी किंमत कळत असते. आणि तर बघा आता फायनली आम्ही आता हे करायला लागले, हे करून पटपट मग तुम्हाला बोलतो.
बांधायचं कशानंतर हे दोरे आणल्यात, ते या दोरीने बांधतो पेंड्या इथून डायरेक्ट. तर काय तिथं मम्मी हे सगळं वेचायला.
आमचं सगळं पेंड्या बांधून झालेलं आहे. आणि मम्मीनं काय केलं सांगतो तुम्हाला, एवढं सगळं उंब्या गोळा करून आणल्या आहेत, जवळजवळ चार पाच पाट्या गोळा करून आणल्या मम्मीने, तिथं ठेवल्या बघा. आता राहिल्या दोन लाईनी, ते आता आम्ही सगळेजण गोळा करतो. आणि बघा त्या पेंड्या बांधून तिथंच ठेवल्यात, जेणेकरून मशीन जर मध्ये लागले ना तिथल्या तिथं मशीनला देता येते, वाहतूक वाचते. तर ह्या एवढ्या पेंड्या तेवढ्या तिथं नेऊन ठेवूया का आजी, म्हणजे ह्या दोन बांध्या आणि ते पण तिथे ठेवूया.
हा तेवढ्याच आई ग.
म्हणजे मध्ये मशीन लावली,
जीव घालायला.
हां गाडी आल्यावरच की मशीन आली की मग तिथं नेऊन ठेवूया आणि मग बाकी होऊन जाईल मग व्यवस्थित.
ए, चष्मा तुटणार आहे बघा तुमचा, मागे ठेवलाय बरोबर.
आता राहिले थोडंफार, हा हरभरा थोडाफार आहे तो काढून ठेवतो, म्हणजे मशीन आली की म्हणजे दोन्ही पण मळून होते. मग
च्या तीन वाजल्यात गाईस दुपारच्या. या उन्हात आम्ही काम करावले कंटिन्यू. शेतातलं काम काय सोपं नसते. तिकडे पप्पा बांधायला लागले. असं आमचं चौघांचं काम सुरू आहे कंटिन्यू.
आता इथं दमून बसलो बघा पाणी पिऊन.
पाणी पे ताण लागलं.
शेती काय सोपी आहे काय?
<laughs>
हा,
मग जय जवान जय किसान कशाला म्हणतात?
शेती सोपी नाही आहे.
सोपी नाही म्हणून त्यांना मोठा आधार आहे सगळ्यात देशात. जय जवान जय किसान.
एवढं कष्ट असते, आपण म्हणतोय शेतकऱ्याला एवढा भाव का द्यायचा किंवा त्याच्या वस्तूला किंवा त्याच्या पिकाला एवढा का भाव द्यायचा, तर एवढं कष्ट लागते, दिसत दिसून येत नाही एवढं कष्ट असते.
आता चार वाजता येणार तो.
फायनली मशीन आलेलं आहे आणि आता गहू पण आम्ही ओपन करून ठेवले आणि तिकडे बघा बांधून ठेवले मग अशी सगळ्या पेंड्या. आता मशीन तिथे घेणार आहे आणि हरभरा पण आहे तो पण मळायचा आहे. पहिला गहू मळून घेणार, मग हरभरा पण घेणार आहे. तर इकडंच घेणार आहे कारण की भुसा वगैरे पडला ना तर ते आपल्या शेतात मिसळून खत होऊन जाते, त्यामुळं इथं मागंच आम्ही आता मळणार आहे. पुढं काय कचरा होणार नाही, मागं एका साईडला होते निवांत. आणि हे पेंड्या पण जवळच्या जवळ आहे, सगळं घेता येते एकदम. वर्षी एवढं गहू झाले बघा, पुढच्या वर्षी बघूया किती जास्त झालं पाहिजे, कारण की अनुभव नव्हता. तर एवढं झाले गहू ह्या वर्षी, तर पुढच्या वर्षी डेफिनेटली वाढलं पाहिजे आणि आम्ही वाढण्याचा प्रयत्न करेन. आता गहू किती होते बघूया, तुम्हाला मी झाल्यानंतर सांगतो किती होते. तर सगळं गहू आम्ही काढून उंब्या पण सगळ्या गोळा केल्या, खाली जेवढ्या होत्या तेवढ्या. काय काय उंब्या फुटल्या, म्हणजे गहू थोडं पुढे गेले म्हणले, त्यामुळं पूर्ण एकदम लूज व्हायला लागला, जरा जरी हात लागला की गहू निघा लागले. तर आता बाकीचं एवढं इथं ठेवले बघा. आणि आता हरभरा आम्ही गोळा करून इकडं आणणार आहे, कारण की हरभरा पण लगेच चालू करणार आहे त्यांनी.
आता इथं लावल्या मशीन डायरेक्ट पाठीनं. गहू निघल्या गेल्या पोत्यात भरणार लगेच. या हे काय करायला राहू द्या आम्ही त्याच्या खाली काय त्या चिटकूया काय. आपण पण नवीन घेऊन आलोय तेव्हा निळा. तर आता हे कशी होते बघूया, आपण पहिल्यांदा बघालोय.
छोटी मशीन होती तर तेच आणले आम्ही, कारण की हरभरा पण आहे आणि गहू पण आहे. आम्हाला जास्त जमणार नाही, त्यामुळं काका आहेत आता त्यांनी सांगितले हरभरा पण आणि गहू पण होते, होऊन जाईल एका तासात.
गाईज गहू तर झालेला आहे फायनली आणि आता हरभरा करणार आहे मळणी हरभऱ्याची. तर इकडे हरभरा थोडा वाळत घातला होता ना, तर ते आता न्यायला लावले.
तर आता हरभरा सुरू आहे. इकडं भुसा निघला सगळा आणि गहू किती निघले तुम्हाला दाखवतो, पाच मिनिटात थांबा.
होय, काय करायचं?
तर फायनली गाईज बघा झालेलं आहे मळणी.
चांगली.
एक <laughs> किती वाजता आले त्यांनी? मग किती वाजता आले त्यांनी?
त्याने चार वाजता, हा चार साडेचार.
चार साडेचारला आले आणि साडेसहाला झालं बघा आता फायनली.
आणि आम्हाला काळजी लागली होती की अंधार झाल्यावर कसं येता यायचं, कसं काढायचं,
हां हां त्यामुळं आम्ही गडबड करत होतो, त्यांना फोन केला होता.
पण त्यांना अंदाज असतो ना, त्यांनी म्हणलं होतंय तुम्ही काय काळजी करू नका.
हां हां तर बघा गहू एवढं निघले, हे एवढं गहू आहे आणि एक एवढं पोतं हरभरा निघलं निघते.
हं. म्हणजे एक हा, ही आता ही वाला होत्या.
गहू आता मोजून तुम्हाला सांगणार किती गहू निघले. सर बघा वाजलेत आता सव्वा सात आणि फायनली आज आमची सगळी कामं झालेली आहेत.
हम्म, गहू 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 काढला, हरभरा काढला आणि आता बघूया आता दोन तीन दिवसात वाळवायला पण जरा यायचं, वाळवायचं टेरेसवर.
गहू हरभरा दोन्ही मळून झालेला आहे. हां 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 आता थोडा हरभरा हरभरा सगळा आणि गहू थोडं तिकडे घेऊन चाललो आहे. आणि आता बाकी आता शेत क्लिनिंग करायचं आहे ना मी, आता हळूहळू आता शेत स्वच्छ करत राहायचं.
हा, एक पंधरा दिवस जाऊ द्यायचा.
हां तर चला निघूया. सो गाईज चला तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.